मनमाड शहरामधील धाडसी घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हा शाखा आणि मनमाड पोलिसांना यश आलं असून घरफोडी करणारे 3 सराईत गुन्हेगार यांना अटक करण्यात आली असून 1 किलो 6 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेत. मनमाडला डमरे कॉलनी परिसरामध्ये व्यावसायिक मुर्तजा अब्दुल हुसेन रस्सीवाला हे ॲल्युमिनियमचे व्यापारी असून त्यांचं कुटुंबीय बाहेरगावी गेलेलं असताना कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या खिडकीचे गज कापून वाकवून त्याद्वारे घरात प्रवेश केला. बेडरूममध्ये कपाटात ठेवलेले 1200 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि 8 लाख रुपये रोख असा मुद्देमाल घरफोडी चोरी करून चोरून नेल्याबाबत 11 जूनला मनमाड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर करण्यात आला होता. त्याप्रमाणे धाडसी घरफोडीच्या घटनेबाबत नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगावचे तेगबीर सिंह संधू यांनी तात्काळ दखल घेऊन स्थानिक गुन्हा शाखेचे पथक आणि मनमाड पोलिसांना हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन करून सूचना दिल्या. या घटना घडल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड विभाग बाजीराव महाजन, मनमाड शहर पोलीस आणि स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकांनी तात्काळ घटनास्थळावर भेट देऊन पाहणी केली. त्याप्रमाणेच श्वान पथक, फिंगरप्रिंट तज्ज्ञ आणि फॉरेन्सिक टीमला देखील या घटनास्थळी यावेळेस बोलवण्यात आलं. या प्रकरणी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, मनमाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय करे यांनी यातील आरोपितांचा गुन्हा करण्याची पद्धत, घटनास्थळी परिसरातील तांत्रिक बाबींचा काटेकोरपणे अभ्यास केला आणि पडताळणी केली. या गुन्ह्यात मनमाड शहरातील अभिलेखावरील गुन्हेगारांनीच केला असल्याचा तर्क लावून तपासाची चक्र फिरवली. त्याप्रमाणेच समांतर तपासामध्ये स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं मनमाड शहर चांदवड परिसरामधून गुन्हेगारांना शिताफीनं ताब्यात घेतलं. संजय किशोर गायकवाड, वयवर्ष 35, राहणार आनंदवाडी सुभाषनगर मनमाड, राकेश अशोक संसारे, वयवर्ष 30, राहणार आनंदवाडी सुभाषनगर मनमाड आणि राजेश रामशंकर शर्मा उर्फ भैया याचं वय 30, मदिना चौक सारडा सर्कल मारुती मंदिरच्या पाठीमागे नाशिक, राहणार मूळचा सुलतानपुरा संजूनगर गोरखपूर उत्तर प्रदेशचा असून यांना ताब्यात घेतलंय आणि यांच्या तपासामध्ये त्यांनी कौशल्य वापरून गुन्ह्याबाबत सखोल चौकशी केली असता मनमाड शहरातील डमरे कॉलनी परिसरातील एका बंद घराचे खिडकीचे गज कापून वाकवून त्याद्वारे आत प्रवेश करून कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम घरफोडी चोरी केल्याची त्यांनी कबुली दिली आहे. यामधील आरोपींना गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली असून तपासात त्यांच्याकडून 1055 850 ग्रॅम म्हणजेच 1 किलो 55 850 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 1,05,40,000 रुपयाचे चोरीला गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून यातील आरोपींना गुन्हा करण्यासाठी वापरलेल्या बजाज पल्सर मोटरसायकल देखील जप्त करण्यात आली आहे. त्याचबरोबर या गुन्ह्यातील उर्वरित मुद्देमालाबाबत आरोपितांकडून कसोशीने तपास करत यातील ताब्यात घेतलेल्या तीनही आरोपींना सराईत गुन्हेगार असून हे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.